मनेरी संघाला विनंती असेल, आपला बारावा खेळाडू असेल तर फास्टमध्ये पाठवायचं आहे. चला, गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळत आहेत मिस्टर नितीन. स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय कॅप्टन ट्वेंटी सिक्स. सकाळच्या सत्रामध्ये मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र रबर बॉल प्रीमियर लीगमध्ये पाटण वॉरियर्स संघाकडून काही सामने खेळून मित्रांनो आता आपल्या गावासाठी खेळण्यासाठी इथे या मैदानावरती रेणुका देवी चषक दोन हजार पंचवीसमध्ये पोहोचलेला हा खेळाडू captain twenty six Atul Bhalekar on strike. पहिला बॉल अतुलसाठी फुल टॉस होता, त्यावरती फुल टोल वसूल केला जातोय. पहिल्याच बॉलवरती पाठवून दिलं जातोय लॉंग ऑनच्या डोक्यावरून सीमा पार षटकार. What a start. पहिल्या बॉलवरती सहा धावा जरूर वसूल केल्या, टोल वसूल केला जातोय. यावेळी मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न, चांगल्या चेंडूला जरूर सन्मान दिला जातोय. गोल फलंदाज अतुलच्या माध्यमातून एक धाव जरूर ऍड केली जाईल टीमच्या टोटलमध्ये सात या आकड्यावरती. स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय प्रवीण दादा यांना. प्रवीण दादामध्ये पण ती क्षमता, ती ताकद जरूर पाहायला मिळते मोठे फटके मारण्याची. दोन्हीही विस्फोटक फलंदाज आहेत. वन साईड जिव्हाळा आणि सातत्याने या संघासाठी खेळताना आपण पाहतोय. इथे मात्र कुठेतरी वाईटचा इशारा पंच आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. It is a wide ball extra टीमच्या टोटलमध्ये वाईड प्लस वन म्हणजे या दोन धावा या दोन धावा टीमच्या टोटलमध्ये ऍड होतील, नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचतील. यावेळी फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या उंचीवरून पुन्हा एकदा एक धाव घेतली जाते. स्टिकर एंडचा फटका जरूर पाहायला मिळाला होता. सेफ झोनमध्ये जरूर चेंडू ट्रॅव्हल होतोय.
यावेळी मात्र दिशा कुठेतरी गोलंदाजी भरकटली जाते. It is a wide ball. आणखीन एक टोटल टीमच्या टोटलमध्ये जरूर ॲड केली जाईल. अकरा धावा धावफलकावरती लगावलेल्या आहेत. वन साईड जिव्हाळा प्रथमतः फलंदाजी जरूर करतोय. कॅप्टन ट्वेंटी सिक्स अतुल भालेकर आपल्याला मैदानामध्ये पाहत खेळताना पाहत आहोत. ओपनचा हा खेळाडू मित्रांनो, टेनिस क्रिकेट असो, रबर बॉल क्रिकेट असो मित्रांनो, या खेळाडूने नक्कीच ते गाजवलेलं आहे. यावेळी आडव्या बॅटने जरूर खेळण्याचा प्रयत्न, एक झेलची संधी जरूर निर्माण झाली होती. डॉट बॉल जरूर येतोय, कुठेतरी फटका जरूर फसला होता. फॉलो थ्रूमध्ये झेल घेण्याचा प्रयत्न देखील तितका सुरेख पाहायला मिळाला आपल्याला गोलंदाजाच्या माध्यमातून, पण झेल काही घेता आला नाही. यावेळी फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. लॉंग ऑन रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहेत, सीमारेषेजवळून येतील, फेकी करतील. तत्पूर्वी एक धाव जरूर घेतली जाते. एका धावेने धावफलक पुढे सरकतोय बारा या आकड्यावरती. पहिलं षटक जरूर मार्गस्थ आहे. मनेरी संघ प्रथमतः क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. बिग फाईट, बिग मॅच या आयोजनामधील या पाचव्या गटातील शेवटचा साखळी सामना असेल. पहिल्या फेरीतील हा शेवटचा साखळी सामना आहे. यावेळी मी आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, शरीर यष्टीवरती जरूर आदळला जातोय. डॉट बॉलची सांगता होते. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत त्या बारा.
एक तीन सहा सेमीफायनल फायनल दोन, त्या दोन होणार चार पाच, पाच मॅच आहेत, दोन दोन ओव्हरच्या.
गोलंदाजी ट्रॅकवरती दुसरं षटक घेऊन नीरज सज्ज होताना पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग एंडवरती सज्ज होतोय captain twenty six Atul Bhalekar. ऑफस्टिकच्या खूपच बाहेर, वाईड प्लस वन म्हणजे याही दोन धावा टीमच्या टोटलमध्ये ॲड केल्या जात आहेत. हा या दोन धावा धावफलकावरती. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण नीरजला पाहतोय. दुसरं षटक जरूर मार्गस्थ आहे. पहिल्या चेंडूवरती दबाव जरूर पाहायला मिळाला, कारण तितक्याच ताकदीचा प्रसिद्ध खेळाडू समोर असल्यामुळे गोलंदाजावरती जरूर दबाव पाहायला मिळणार आहे. इथे देखील लेगस्टिकच्या बाहेर सोडून दिला जातोय. वाईटच्या स्वरूपामध्ये आणखीन एक धाव धावफलकावरती ॲड केली जाईल. पंधरा धावा धावफलकावरती लगावलेल्या आहेत. हा आहे दबाव मित्रांनो. तुमच्यासमोर जर एखादा मातब्बर फलंदाज फलंदाजी करत असेल तर नवख्या गोलंदाजाला मात्र ते चॅलेंजिंग असतं, त्याला कशा पद्धतीने गोलंदाजी करायची, कारण त्याच्यामध्ये त्या फलंदाजामध्ये मोठमोठे फटके मारण्याची ताकद क्षमता आपण जरूर पाहिले पाहतो. यावेळी मात्र डॉट बॉल जरूर पाहायला मिळाला. अतुलला यावेळी मात्र फसवलं जातंय, जकडून ठेवलं जातंय, थांबवलं जातंय.
यावेळी देखील व्हाईट बॉल आपल्यापर्यंत पंच इशारा पोहोचवत आहेत. पाटणचा मलिंगा म्हणून ज्याला प्रसिद्ध आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याची ख्याती अतुल भालेकर, तो आज तालुक्याच्या सकाळच्या सत्रातील सामने खेळून दुपारच्या सत्रामधील सामना सोडून आपल्या गावासाठी खेळायला या मैदानावरती या आयोजनामध्ये आता उपस्थित राहिलेला आहे. तो बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरेख बॉल पाहायला मिळाला, कुठेतरी डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. अतुलला पूर्णपणे यावेळी बांधून ठेवलेला आहे. गावाला प्रथम प्राधान्य देणारा हा खेळाडू मित्रांनो, कारण तालुक्यामध्ये एकापेक्षा एक सरस फलंदाज, सरस खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांना नवीन नवीन खेळाडूंना चान्स देण्याचं काम हेच खेळाडू करतात. यावेळी मात्र आडव्या बॅटने जरूर खेळला जातोय. मिड ऑनला क्षेत्ररक्षक आहे, सीमारेषेजवळून येथील उचलून फेकी केली जाते. तत्पूर्वी अगदी चित्तेच्या चपळाईने या दोन धावा अर्जित केल्या जात आहेत टीमच्या टोटलमध्ये. अठरा धावा पूर्ण केल्या, धावफलकावरती अठरा धावा लगावल्या जात आहेत. यावेळी मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, एस टी ची थोडीशी अपील केली जाते पंचांकडे, पण पंचांनी जैसे ते फलंदाज अजून देखील मैदानावरती नाबाद आहे. चार चेंडूचा खेळ झालेला आहे आणि या षटकाचा जर विचार केला गेला तर अतुलला पूर्णपणे या षटकामध्ये पूर्णपणे बांधून ठेवण्याचं काम या नवीन नवख्या गोलंदाजाने जरूर केलेलं आहे. कॅप्टन ट्वेंटी सिक्स ज्याच्यासाठी गणला जातो, जी फटकेबाजी करतो तशी फटकेबाजी मात्र आता काय या सामन्यामध्ये या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली नाहीये. उर्वरित चेंडूवरती पाहायला मिळेल का? यावेळी मात्र बॅटच्या रडारमध्ये होता, त्याला पाठवून दिलंय, फेकून दिलंय, सीमा रेषा पार षटकार. अशाच फटकेची जब अपेक्षा आणि प्रतीक्षा उपस्थित रसिक प्रेक्षकांना जरूर होती. वन साईड जिव्हाळ्याच्या डगआउटमध्ये बसलेल्या प्रत्येक खेळाडूला या फटक्याची प्रतीक्षा होती. जो दुष्काळ पडला होता तो दुष्काळ मात्र संपवण्याचं काम कॅप्टन ट्वेंटी सिक्सने या बॉलवरती जरूर केलंय. शेवटचा बॉल याही वेळी पहा, परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम. बॅक टू बॅक दुसरा षटकार लगावला जातो. यावेळी मात्र मिड ऑफच्या डोक्यावरून चेंडूला पाठवून दिले जाते, सीमा पार षटकार. तीस धावा धावफलकावरती लगावलेली आहे दोन षटकाच्या समाप्तीनंतर.
त्या बॉलचं पाकिट घेऊन जा. जाऊ ना द्या, बॉलचं पाकिट. पहिले दोन, परत नाही.
चला लास्ट ओव्हर साईराज, साईराजच्या हातामध्ये चेंडू जरूर सोपवला जातो. शेवटचे सहा चेंडू स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय प्रवीण दादा यांना. प्रवीण दादांना देखील आता दुसऱ्या बाजूने फटकेबाजी करणं गरजेचं आहे. धावफलकावरती धावा आहेत त्या तीस. एक मोठी धावसंख्या रचायची असेल तर प्रवीण दादांना देखील फटकेबाजी करणं गरजेचं आहे. इथे मात्र धावचीची संधी निर्माण होते आणि संधीचं मात्र सोनं केलं जात आहे. कॅप्टन ट्वेंटी सिक्सला यावेळी मात्र माघारी परतावं लागेल. कॅप्टन ट्वेंटी सिक्सला स्ट्राईक जरूर हवी होती. धावबाद करायची संधी निर्माण झाली. संधीचं मात्र इथे सोनं केलं जात आहे मनेरे संघासाठी यष्टीरक्षकांच्या माध्यमातून आणि captain twenty six back to the dugout. New batter कोण येते मैदानाच्या आतमध्ये पाहूया. पाटणचा बाहुबली विवेक विवेक शेलार वरपे. विवेक वरपे पाटणचा बाहुबली मैदानाच्या आतमध्ये इन ॲट नंबर थ्रीमध्ये पाहायला मिळतोय. शेवटचं षटक जरूर मार्गस्थ आहे. पाच चेंडूचा खेळ शिल्लक आहे. या पाच चेंडूवरती काय करेल, काय किती धावा आपल्या टीमच्या टोटलमध्ये ॲड केल्या जातील, किती धावांचं लक्ष विजयासाठी मनेरे संघासमोर ठेवलं जाईल. विवेक वरपेमध्ये ती क्षमता, ती ताकद आपण प्रत्येक सामन्यामध्ये पाहिलेली आहे. मोठे फटके मारण्यासाठी हा देखील खेळाडू माहीर आहे. चला सामन्याला होते सुरुवात. दुसरा बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न थांबवलं जातं यावेळी साथीदाराला. मित्रांनो दुसरा back to back dot ball जरूर पाहायला मिळाला. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण गोलंदाज पाहतोय साईराज. ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू हेलिकॉप्टर उडवलं जातंय. लँड कुठे होईल? लँड होतंय सीमा रेषा पार, षटकार. नक्कीच मित्रांनो यावेळी ऑफस्टिकच्या बाहेरचा चेंडू पंच आमच्यापर्यंत पोहोचवत आहे. It is a wide plus one, no plus one या दोन धावा असतील. यानंतरचा चेंडू
नाही नाही एकच असणार. वाईट नाही, नो वाईट घेतला ना तो नो घेतला.
या दोन धावा धावफलकावरती ॲड होतील.
किती रन झाले?
अडतीस धावा धावफलकावरती. यानंतरचा चेंडू फ्री हिट असेल. स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, ताकद कमी पडलेली आहे हवेमध्ये चेंडू, फ्री हिटचा बॉल आहे, झेल घेतले जाते. तत्पूर्वी या दोन धावा देखील पूर्ण केल्या जात आहेत. चाळीस धावा धावफलकावरती लगावलेल्या आहेत. एक फायटिंग स्कोअर उभारण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण करताना पाहतोय आपल्याला. वाईड प्लस वन या दोन धावा धावफलकावरती ॲड होतील. फोर्टी टूच्या घरामध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय.
वाईट प्लस वन दोन आले.
यावेळी बॅटच्या रडारमध्ये होता, त्याला आकाशाला गवसणी घालणारा हा षटकार पाहायला मिळाला. बाहुबलीच्या बॅटमधून आणखीन एक येतोय बिग ब्लास्ट. अठ्ठेचाळीस धावा धावफलकावरती लगावलेली आहेत.
नाही नाही, एक बॉल बाकी आहे. एक वाईट असतो. वाईट टाकले त्यांनी घेतलं नाही. पहिला वाईट आहे ना, परत त्याला सिक्स, परत वाईट गेलेला.
इनिंग ब्रेक जरूर आपल्याला पाहायला मिळत आहे.
किती झाले?
अठ्ठेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. एकोणपन्नास धावांचं आव्हान असणार आहे विजयासाठी.
तिकडे लक्ष, समोर लक्ष नक्की किती काय झालंय.
एकोणपन्नास धावांचं आव्हान असणार आहे विजयासाठी. अठरा चेंडूमध्ये बनवायचे आहेत एकोणपन्नास धावा मनेरी संघाला. चला स्पीडअप करायचं आहे प्लीज.
चला, विनंती असेल जरा स्पीडअप घ्यायचं आहे प्लीज. वन साईड जिव्हाळा आणि मणेरी संघ लवकर सामना लवकर चालू करायचा आहे. चला स्पीडअप घ्यायचा आहे मित्रांनो. अठ्ठेचाळीस धावांची गरज असेल विजयासाठी. अठरा चेंडूमध्ये करायचे आहेत अठ्ठेचाळीस धावा, फोर्टी एट टू विन.
एकोणपन्नास पाहिजे.
अठ्ठेचाळीस धावा झालेल्या आहेत, एकोणपन्नास धावांचं आव्हान असेल विजयासाठी मणेरी संघासाठी. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय साईराज आणि अरविंद या दोन्ही खेळाडूवरती प्रामुख्याने जबाबदारी जरूर असणार आहे. पहिलं षटक ज्याच्या खांद्यावरती सोपवली जाते, पाटण तालुक्याचा मलिंगा ज्याला बोललं जातं, captain twenty six Atul Bhalekar. Cross सीमने मारा करणारा हा गोलंदाज आपण पहिल्या षटकामध्ये जरूर पाहतोय.
अरविंद स्ट्राईकला.
स्ट्रायकिंग एंडवरती अरविंद आणि साईराज नॉन स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळते. Let's play. एकोणपन्नास धावांचं लक्ष विजयासमोर, अठरा चेंडू एकोणपन्नास धावा. पहिला बॉल कॅप्टन ट्वेंटी सिक्स. यावेळी मात्र टॉपेज लिडिंग एज जरूर घेतली जाते. डीच्या स्वरूपामध्ये एक धाव, एका धावेने अकाउंट ओपन केलं जाते. पहिल्याच बॉलवरती एक रन जरूर प्राप्त केली जाते.
दुसरा बॉल अकोट टप्प्याचा बाउन्सरचा मारा जरूर केला जातोय. फलंदाजाला मात्र सांगून जातोय, कानाच्या जवळ एक कानमंत्र देऊन जातोय की सहजासहजी मी तुला मारू देणार नाहीये. वेगावरती स्वार होतोय हा गोलंदाज अतुल भालेकर, कॅप्टन ट्वेंटी सिक्स, पाटणचा मलिंगा. तिसरा बॉल इथे मात्र फर्निचर डिस्ट्रॉय केलं जातंय फलंदाजाचं. बेल्स रिमूव्ह केल्या जात आहेत, फलंदाजाला परतीचा रस्ता दाखवला जातोय. फलंदाज बॅक टू the dugout. पहिला झटका लागला जातोय इथं मनेरे संघाला अरविंदच्या स्वरूपामध्ये. काय वेग आहे या गोलंदाजाकडे मित्रांनो, अचूक मारा, भेदकता या गोलंदाजाकडे आपल्याला पाहायला मिळते.
एक रन, एक out.
Yogi new batter in at number three मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय mister Yogi, captain twenty six. यावेळी कॉट बिहाइंडची अपील जरूर केली जाते. डॉट बॉलची सांगता येते. काय षटक हाताळतोय पहिल्या पहिल्या षटकामध्ये पूर्णपणे बांधून ठेवलं जाते मनेरी संघाला मित्रांनो. अतुलच्या माध्यमातून अशा प्रकारची गोलंदाजी होणं गरजेचं आहे. डॉट बॉल जरूर आला. पुढचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने जरूर टोळवला जातोय. क्षेत्ररक्षक आहेत सीमारेषेजवळून बाहुबली येतील, सनी कंका आहेत तिथे, उचलून फेकी केली जाईल. तत्पूर्वी एक धाव जरूर माफी असावी, दोन धावा जरूर पूर्ण केल्या जात आहेत या दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. या दोन धावेने धाव फलक पुढे सरकतोय तीन या आकड्यावरती. पहिलं षटक जरूर मार्गस्थ आहे. अतुल वालेकरच्या खांद्यावरती जी जबाबदारी सोपवली होती ती जबाबदारी इथं आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी पूर्ण पार पाडत असताना अतुल भालेकर आपण पाहतोय. पाटण तालुक्यातील एक मोठं नाव. यावेळी हलक्या हाताने जरूर फटका खेळला जातोय. एक धाव घेतलेली आहे. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. एक षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा आहेत त्या चार. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये चार धावा आहेत.
प्रवीण दादाच्या हातामध्ये चेंडू आहे. दुसऱ्या षटकाची जबाबदारी, महत्वपूर्ण षटक टाकण्यासाठी प्रवीण दादांना पाचारण केलेलं आहे. पहिला बॉल स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळतोय आपल्याला. एक धाव जरूर घेतलेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दोन धावा देखील पूर्ण केल्या जात आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न थोडासा पाहायला मिळतोय. केवळ दोन धावावरती समाधान मानावं लागेल. या दोन धावाने धावफलक सहा या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. योगीच्या बॅटमधून प्रत्येक बॉलवरती दोन दोन धावा जरूर येतात आपल्या संघासाठी आणि कुठेतरी विजयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय. पण विजयी व्हायचा असेल तर मनेरी संघाला मोठे फटके देखील खेळणं तितकंच गरजेचं आहे. एकेरी दुहेरी धावाबरोबर षटकार आणि चौकार देखील येणं प्रत्येक षटकामध्ये गरजेचं असणार आहे. गोलंदाज यावेळी तयार. बॅकफुटला जाऊन पंच केला जातोय. क्षेत्र ही चुकी, टिपला जातोय, झेल संपवला जातोय. इथे आणखी एका फलंदाजाचा खेळ, दुसरा फलंदाज तंबूच्या आसऱ्याला. मनेरी संघाला लागणार हा दुसरा झटका. Yogi back to the dugout. Naveen batsman मैदानाच्या आतमध्ये मिस्टर नितीन आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळी मात्र लॉंग ऑन रिजनमध्ये पार्थेश क्षेत्ररक्षक आहेत. उचलतील, फेकी करतील, एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. इकॉनॉमिकल षटक हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय वन साईड जिव्हाळा संघासाठी प्रवीण दादा यांच्या माध्यमातून. काय गोलंदाजी आहे, प्रत्येक षटकामध्ये येणारा प्रत्येक गोलंदाज करतोय आपल्या संघासाठी. यावेळी स्लोवर पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा डॉट बॉल जरूर येतोय. सोडून दिला होता साईच्या माध्यमातून. वाईटची एक आशाभूत नजरेने पंचांकडे जरूर पाहिले होतं, पण पंचांकडे त्याचा प्रभाव नाहीये. डॉट बॉलची जरूर सांगता होते. यावेळी देखील पहा स्लोवर पद्धतीचा चेंडू, डॉट बॉल जरूर आला होता, पण घोषांकी क्षेत्रामध्ये डी मध्ये डीच्या स्वरूपामध्ये एक धाव टीमच्या टोटलमध्ये ऍड होईल. आठ धावा धाव फलकावरती डीच्या स्वरूपामध्ये एक धाव जरूर आली. यावेळी बॅकफुटला जाऊन पंच जरूर केला जातोय. सीपर कव्हरमध्ये क्षेत्ररक्षक आहे. फेकी गेली, एक आणखीन धाव टीमच्या टोटलमध्ये जरूर ऍड केली जातील. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा आहेत त्या नऊ. नऊ धावा धाव फलकावरती जरूर लगावलेली आहेत.
किती पाहिजे होते? एकोणपन्नास पाहिजे होते. एकोणचाळीस.
सहा चेंडूमध्ये करायचे चाळीस धावा. गोलंदाजी ट्रॅकवरती पाहतोय आपण.
पहिला बॉल या बॉलवरती चढवला जातोय हल्ला, फेकून दिलं जातोय सीमा रेषा पार आणि हा पहिला येतोय षटकार. What a start. शेवटच्या षटकामध्ये मात्र मित्रांनो आक्रमण केलं जातंय. यावेळी आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, सनी आहे तिथे, फेकी अचूक, फलंदाजाला यावेळी परतावं लागेल माघारी, साईला जावं लागेल यावरती माघारी. आणखीन एक हादरा लागला जातोय मनेरी संघाला आणि कुठेतरी पूर्णपणे या सामन्यामध्ये आणखी पकड मजबूत करताना पाहायला मिळतो आपल्याला वन साईड जिव्हाळा हा संघ. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रदीप आणि नितीन साल अजून ही जोडी मैदानावरती उपस्थित आहे. शेवटचं षटक जरूर मार्गस्थ आहे. पूर्णपणे या सामन्यामध्ये आपल्या दादागिरी गाजवताना आपल्याला पाहायला मिळतो वन साईड जिव्हाळा हा संघ क्षेत्ररक्षक आहे. येथील गॅदर करून फेकी केली जाईल. एकाच धावेवरती समाधान जरूर मानावं लागेल. कुठेतरी पहिल्यापासूनच या सामन्यामध्ये आपली पकड मजबूत करण्याचं काम वन साईड जिव्हाळाच्या या अकरा खेळाडूंनी नक्कीच या मैदानावरती केलंय आणि विजयाच्या दिशेने एक मजबूत पाऊल टाकताना दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन एक धाव या बॉलवरती जरूर आपल्याला पाहायला मिळते. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळाला होता. आणखीन एक डॉट बॉल जरूर येतोय. तिसऱ्या षटकामध्ये देखील धावावरती ब्रेक लावलेला आहे. पूर्णपणे सामना वन साईड जिव्हाळाने वन साईड जिंकलेला आहे. जसं संघाचं नाव आहे वन साईड, तशीच कामगिरी देखील इथे वन साईड करताना आपल्याला पाहायला मिळाले. प्रथमतः फलंदाजीमध्ये शेवट मात्र गोड करण्याचा प्रयत्न या फलंदाजीच्या माध्यमातून झाला. शेवटच्या चेंडूवरती षटकार जरूर लगावला गेला, पण वन साईड जिव्हाळा संघ आणि साबळेवाडी संघ लगेच नाणेफेक करायची विनंती असेल. साबळेवाडी संघ यायचा आहे प्लीज टॉससाठी.